रात्री 10 वाजता वावरात रोटर मारत होतो, तेवढ्यात आमचा सुपडा पळतच आला. म्हणे, लवकर घरी चाल, मला काहीतरी दिसलं. तो विषय असा झाला, दुपारच्या टाइमले मी वावरात आलो. म्हटलं गड्या, पेरणी पाण्याचे दिवस जवळ आले, आपला वावर राहिला अजून तयार करायचं. आपला 4 एकरातला चारा लोकांना नेला, पण शेवटी जरासा पाण्यानं खराबच झाला. आता तसंही जनावर तर काही खात नाही, मग लावली माचीसची काडी न टाकला फुकून. आणि हे आपले सगळे पाईप एका ठिकाणी. धुऱ्यावर अजून 100 एक पेंडी चारा होता, तोही पेटून दिला. आणि लगेच सुपडाले कॉल केला, म्हटलं रोटर घेऊन ये आपल्या वावरात. 15 मिनिटात सुपडा त्याचा ट्रॅक्टर घेऊन हजर झाला. पण आमच्या सुपडाचा एक विषय असते, तो ट्रॅक्टर आणून देते आणि चालला जाते हिंडाले. आपल्या वावराची कामगिरी आपल्यालाच करणं पडते. ज्वारीचे धसं हिरवे असल्याच्यानं लो पहिल्यामध्ये हन्ना लावलं मी. अर्ध वावर झालं आणि डिझेलचा काटा मरायला टेकला. संध्याकाळी सुपडा आला डिझेल घेऊन, डिझेल टाकलं आणि अजून चालला गेला. आता मलेच हन्ना आहे भाऊ पुरं वावर. वावर तर लवकरच होणार होतं, पण त्यात बी माझ्यानं एक कांड झालं. एवढी मोठी केबल कधी रोटरमध्ये गेली माहीतच नाही पडलं. घ्या रे बा, हे तर पुरी केबल रोटरले गुंडावल्या गेली आणि रोटर काही घुम्याचं नाव ना घे. मग काय, जुगाडी माणसं आहे आपण, केबल बांधली एका झाडाले आणि ट्रॅक्टर दिला पहिल्या गेरात टाकून. केबल बी निघली आणि हाताले बी लागलं. आणि अशा प्रकारे रातचे 10 वावरातच वाजले. आणि 10 वाजता सुपडा वावरात आला. पळतच आला माझजवळ, म्हणे लवकर घरी चाल. वावरात येताना रस्त्यानं चकवा घडला गड्याले. जाऊ दे म्हटलं बा, बाकीचं रोटर सकाळी मारीन, पहिले घरी चाल. मी तर राती बेराती एकटा येतो बा वावरात. भूत प्रेत चकवा या गोष्टीवर आपल्याला अजिबात भरोसा नाही. बाकी तुम्हाला कधी चकवा घडेल आहे काय, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा, फॉलो बी करून घ्यायचा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.